गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील तुकुमनारायण केळवद येथे दिनांक 2 सप्टेंबर 2025 रोजी डॉक्टर भारत लाडे मित्रपरिवार आणि बालगोपाल गणेश मित्र मंडळ तुकुमनारायण केळवद यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या सामाजिक उपक्रमाला नागरिकांचा भरभरून प्रतिसाद लाभला. जनसेवा हीच ईश्वर सेवा या भावनेनं आणि गणेशोत्सवाच्या पावन निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या या उपक्रमामुळे गावातील तसेच परिसरातील नागरिकांना आरोग्यदृष्ट्या मोठा दिलासा मिळतोय. परिसरामध्ये 917 नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. यापैकी 492 रुग्णांना मोफत चष्म्यांचं वाटप करण्यात आलं. तसेच 157 रुग्णांची मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी निवड करण्यात आली असून या रुग्णांना नियोजित तारखेस मोफत प्रवास, भोजनाची सोय करून शस्त्रक्रियेसाठी पाठवण्यात येणार आहे. दरम्यान या शिबिरात 22 रक्तदात्यांनी रक्तदान करून समाजासाठी आपली सामाजिक बांधिलकी सिद्ध केली. याशिवाय उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करून पर्यावरण संरक्षणाचा संदेश देण्यात आला. शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी डॉक्टर भारत लाडे मित्रपरिवार आणि बालगोपाल गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. यावेळी कार्यक्रमाला जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे, तुकुमनारायण ग्रामपंचायतचे सरपंच नरेंद्र लोथे, गोठणगावचे वनपरिक्षेत्र अधिकारी मिलिंद पवार, तंटामुक्ती समिती अध्यक्ष रुमाजी नंदेश्वर, डॉक्टर भारत लाडे, डॉक्टर चंद्रमुनी लाडे, विनोद गहाणे, भास्कर गिदमारे, त्याचबरोबर बालगोपाल गणेश मंडळाचे पदाधिकारी, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आम्ही गणेशोत्सवानिमित्त दरवर्षी आपण नेत्ररोग निदान शिबिर, रक्तदान शिबिर हे आयोजन करत असतो. यावर्षी तुकुमनारायण केळवद इथे आज एक शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी बहुसंख्येने इथे पुरुष आणि महिला जमा झालेले आहेत स्वतःच्या डोळ्यांची तपासणी करण्यासाठी आणि बहुतेक युवा आपलं रक्तदान करण्यासाठी आणि देशाच्या सेवेमध्ये आपलं योगदान देण्यासाठी इथे उपस्थित आहेत. हे अविरत कार्य कोणत्याही हेतू परस्पर नसून लोकांच्या चेहऱ्यावर स्मित हास्य आणण्यासाठी, त्यांच्या आयुष्यामध्ये आनंद निर्माण करण्यासाठी आहे. हे कोणतंही आजपर्यंत जवळपास 15 वर्षांपासून हे जे कार्य सुरू आहे हे नक्कीच समोरही सुरू राहील हे अशी ग्वाही देतो. सर्वांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर चेतन समरेत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.